I News.
Deola तालुक्यातील उमराणे येथील श्री रामेश्वर खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विक्री केलेल्या कांद्याच्या कोट्यवधी रुपयांच्या रकमा शेतकऱ्यांना न मिळाल्याने संतप्त शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या तपासणीसाठी आलेल्या पणन उपसंचालक व अधिकाऱ्यांसमोर हंबरडा फोडत गरीब कष्टकरी शेतकऱ्यांचा पैसा मिळवून द्या असा गळ घालत अधिकाऱ्यांना घेराव घालून ठिय्या आंदोलन छेडले. पणन विभागाच्या उपसंचालिका अलका पवार यांच्या अध्यक्षतेखाली पणन विभागाची एक समिती रामेश्वर बाजार समितीला भेट देणार असल्याची माहिती मिळताच व्यापाऱ्यांकडे घेणे असलेल्या शेकडो कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी रामेश्वर मार्केट कार्यालयासमोर गर्दी करीत ठिय्या आंदोलन केले. यावेळी पणन विभागाच्या समितीसमोर कांदा व्यापाऱ्यांनी आपली कैफियत मांडली. कांदा उत्पादकांचे कोट्यवधी रुपयांचे घेणे असताना व्यापाऱ्यांकडे पैसे मागण्यास गेलेल्या शेतकऱ्यांना अरेरावी, शिवीगाळ सारखे प्रकार होतात. अनेकांना मयत व्यापाऱ्यांच्या सहीने बंद असलेल्या बँक खात्याचे धनादेश देत कांदा उत्पादक शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आली. वारंवार मागणी करूनही पैसे मिळत नसल्याने कांदा उत्पादकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. कांद्यांचे पैसे न मिळाल्याने अनेक शेतकऱ्यांच्या मुलामुलींचे लग्न रखडलेत, नातवांचे शाळेतील प्रवेश होऊ शकले नाहीत, तर आजाराशी सामना करण्यासाठी वैद्यकीय उपचारांना पैसे नसल्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला असल्याची कैफियत baglan तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकरी अशोक काका गुंजाळ यांनी पणन उपसंचालकांसमोर मांडली.
काकांनी आत्ताच बोललेले पणन अधिकाऱ्यांसमोर तुम्ही एवढ्या दिवस केस का केली नाही, तर हे सगळं केस होऊ नये असे यांचं कटकारस्थान हे खंडू काकांनी आम्हाला हो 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 करून चोपडं चापडं बोलून आणि सर्व शेतकऱ्यांच्या फसवणूक कशी होईल अशा प्रकारे आम्हाला थांबून ठेवलं. आणि आमच्याकडे आज रोजी पणनकडे जाण्यासाठी ओरिजिनल पावती नसल्यामुळे आम्ही ज्या ज्या वेळात DRला भेटलो, DDRला भेटलो, यांना भेटलो, त्यांनी सांगितलं की पावत्या घ्या. मग आम्ही खंडू काकांना ते येऊन सांगितलं, काकांनी सांगितलं की कोणत्याही मिनिटात आम्ही तुमच्याबरोबर आहोत, आम्ही तुम्हाला पावत्या देतो. आत्ता काकांना सांगितलं पावत्या द्या, तर काका म्हणतात उद्या या. आमच्याकडे आता डिझेल टाकायला सुद्धा पैसे राहिले नाहीत, पेरणीचा सीझन आलेला आहे, कोणाच्या पोरांचे ॲडमिशन आहेत, तर कोणाची दवाखान्यात अटकून पडलेले आहेत, कोणाची पत्नी मेली तर कोणाचा भाऊ मेला तर कोणाचा बाप मेला. यांना आम्ही आमच्या सगळ्या अडचणी यांच्या समोर मांडून यांना कुठेही यांना दयामाया शेतकऱ्याची आली नाही. तर आम्ही आता यांना 2 वेळा रिक्वेस्ट केलं की त्या व्यापाऱ्याला तुम्ही माल खरेदी करू देऊ नका, पण खंडू काका स्वतः त्याला पाठीशी घालतो आणि हे सर्व शेतकऱ्यांचा कशी वाट लागेल असं प्लॅनिंग काकाचं आहे. आणि मी काकावर वैयक्तिक आरोप करत नाही, तर हे सर्व शेतकरी हे सगळं जे 6 महिन्यात थांबवलं तर हे फक्त खंडू काकांनी थांबवलं, नाही तर आम्ही आमच्या सोयीने गेलो असतो. आत्तापर्यंत कुठेतरी त्याची प्रोसेस झाली असती. पण काकांनी आम्हाला हो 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 करून तुम्हाला चेक देतो, काही लोकांना चेक दिले तर आम्हाला 10-20 लोकांना चेक दिले नाही. आम्ही चेक घ्यायला गेलो तर ह्या जीएमने आमच्यावर हल्ला केला आणि आता आमच्यामधल्या काही लोकांनी त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला असं तो म्हणतो. पण कुठल्याही शेतकऱ्याने हल्ला केला नाही. कोणत्या शेतकऱ्याला वाटतं की कायदेशीररित्या आपले पैसे मिळायला पाहिजेत, आमचे कष्टाचे आहेत. चॅनलवाल्यांना सगळ्यांना एकच विनंती करतो की तुम्ही सर्व शेतकऱ्यांना न्याय देईपर्यंत तुम्ही आमच्याबरोबर राहा आणि आमचे एवढे पैसे मिळवून द्या. एवढं बोलून मी माझं संपवतो.
शेतकऱ्यांच्या पावत्या व थकबाकीची माहिती घेऊन कांदा उत्पादकांना कांद्याचे पैसे देण्याची कार्यवाही करण्याचे आश्वासन पणनच्या उपसंचालिका पवार यांनी दिले.
I News.